नमस्कार, आपण पाहतात M S N Marathi. मी ऋतुजा.
नुकत्याच पार पडलेल्या ग्रामपंचायत निवडणुका व त्यामध्ये नवनिर्वाचित ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच व सदस्य हे आपल्या कार्यभाराला व पदभार स्वीकारायला सुरुवात करताना दिसत आहेत. मात्र बुलढाणा तालुक्यातील जामठी ग्रामपंचायतने शिवजयंतीचे औचित्य साधत महाराजांच्या जयंती दिवशी ग्रामपंचायत प्रशासनाला सुरुवात केली व खऱ्या अर्थाने जामठी ग्रामपंचायत जणू छत्रपती शासनाप्रमाणे कामाला लागली आहे असे पाहायला मिळत आहे. ग्रामपंचायत जामठीच्या सरपंचपदाचा कार्यभार बिलाल गायकवाड यांनी तर उपसरपंच पदाचा कार्यभार सौ नंदाताई कौतिकराव नरोटे यांनी स्वीकारला, तर इतरही पदाधिकारी यांनी आपला कार्यभार स्वीकारला. सुरुवातीला शिवजयंती असल्याने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करून महाराजांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर शिवजयंतीचे औचित्य साधत सरपंच, उपसरपंच व सदस्य यांनी रीतसर आपला शासकीय अधिकारी यांच्या हस्ते पदभार स्वीकारला. ग्रामपंचायत जामठीच्या सद्यस्थितीत आर्थिक बाजू पाहता शून्य रक्कम असणारी ग्रामपंचायत राष्ट्रवादी काँग्रेस विचाराने प्रेरित आम जनता परिवर्तन पॅनेलच्या ताब्यात आली व आज पदभार स्वीकारून कार्य देखील सुरू केले. परंतु गावचा विकास करायचा असेल तर आर्थिक बाजू भक्कम असल्याशिवाय विकास करता येणार नाही. परंतु ग्रामपंचायतमध्ये शून्य रक्कम असताना देखील जामठी गावातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कामगार सेलचे जिल्हाध्यक्ष श्री मनोज भाऊ दांडगे यांनी दोन लाख रुपये व श्री गजानन भाऊ भगवान तायडे यांनी पन्नास हजार रुपये जामठी ग्रामपंचायतला विनाव्याज परतावा वार्षिक करारानुसार उपलब्ध करून दिली व खऱ्या अर्थाने जामठी ग्रामपंचायतच्या कार्यभाराला सुरुवात झाली. खरं तर प्रत्येक गावातील ग्रामपंचायती गावचा विकास करण्यासाठी तयार झाली आहे. त्यामुळे आम जनता परिवर्तन पॅनेल पुढील काळात ग्रामपंचायत जामठीचा विकास माननीय मनोज भाऊ दांडगे व त्यांच्या इतर ज्येष्ठ अनुभवी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्रात जामठी ग्रामपंचायत एक आदर्श ग्रामपंचायत झाल्याशिवाय राहणार नाही, यात तिळमात्र शंका नाही. यावेळी सर्व गावकरी उपस्थित होते व सर्व व सर्वांनी मनोज भाऊ दांडगे व गजानन भाऊ भगवान तायडे यांचे धन्यवाद मानून भविष्यात जामठी गावचा चेहरा मोहरा विकासात्मकपणे बदलल्याशिवाय राहणार नाही अशी प्रतिक्रिया व हावभाव प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होते. Ganesh Shinde, M S N Marathi, Buldhana.